अंबरनाथचे तहसीलदार अमित पुरी यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. यामध्ये एक आदिवासी बांधव आणि तहसीलदार अमित पुरी यांच्यातील हे संभाषण आहे.
दोनची वेळ दिलेली प्रोसिडिंग बघून घ्या.
सर, खोदकामची दोनशे होती, नंतर ही तीनशे असते.
प्रोसिडिंग दाखवले त्यांना.
तुम्ही रोजनामा लिहिलं तेव्हा नंतर सही घेतली.
प्रोसिडिंग दाखवलं.
अधिकार आहे सर विचारायला सर.
ठीक आहे.
रोजनामा पण दाखवत नाही साहेब हे.
उद्धटपणे बोलायचं नाही तिकडे.
सर उद्धट बोलत पण नाही रोजनामे.
आवाज खाली होते, आवाज खाली, हातवारे करून बोलायचे नाही.
सर मी कुठं खाली बोलू सर? सर
तुमच्या तुमच्या घरचा नोकर नाही मी काही कोणत्याही भाषेत बोलायला ऐकून घ्यायला.
सर रोजनामे पण दा-
शांतपणे बोलायचं. रोजनामे बघून घ्या, रोजनाम्यात वेळ काय बघून घ्या. आणि लिहिला गेला नसेल तर लिहिल्याशिवाय सही करू नका.
दाखवत नाही साहेब.
तुम्हाला वाचता येतं, लिहिता येतं, वाचून वाचून सही करत चला.
सर रोजनामा दाखवा.
कुणी तुम्हाला इथं ऑफिसमध्ये आग्रह करत नाही ब्लँक रोजनाम्यावर सही करायला. केलाय कोणी आग्रह?
एक एक पण सर या पण आता मी रोजनामे बोललो त्यांना सर.
आग्रह केलाय का कोणी तसा? मग चुकीचे आरोप करायचे नाही.
आता बोललो रोजनामे दाखवा, तर दाखवलेच नाही आता.
बघून घ्यायचं रोजनामे.
तुम्ही ऑप्शन दाखवलं डायरेक्ट आणि ते नोटीस काढलं अजून हजार नाही.
आपसेंट असल्यानंतर ॲबसेंटच लागणार ना, का प्रेझेंट दाखवू?
असं बरोबर टायमिंग आलं तीन वाजता सर.
दोनची वेळ आहे रोजनाम्यावर, बघून घ्या.
म्हणजे तुम्ही दोन्ही केसेस दोन वाजता चालवणार का?
हो,
दोन टायमाला दोन्ही हजर करणार, खोदकाम खोदकामची पण आणि ह्याची पण.
काय वेळ दिलेल्या वेळेला येत चला.
ठीक आहे, मग दोनचे टायमिंग ठेवा, दोन्ही केसेस घ्या एकदाच.
हे संभाषण खामकरवाडीतील आदिवासी बांधव महेश कोते यांनी रेकॉर्ड केले असून हे प्रकरण नेमके काय, हे प्रकरण जाणून घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी दर्शन सोनावणे यांनी कोते यांच्याशी साधलेला संवाद पाहूयात.
अंबरनाथचे तहसीलदार अमित पुरी यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. अनेक वृत्तवाहिन्यांनी देखील हा व्हिडिओ दाखवलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये एका आदिवासी बांधवाला हे अमित पुरी तहसीलदार आहेत ते काहीतरी उद्धट भाषेत बोलतायत असा तो एक काहीतरी संवाद व्हायरल होतोय आणि ते उद्धट भाषेत ते बोलतायत असा आरोप देखील झालेला आहे. आणि हे नक्की एकंदरीत प्रकरण काय आहे, हा व्हिडिओ नक्की कोणी काढला आणि त्यांचं नक्की म्हणणं काय आहे हे तेच आता सांगण्यासाठी आपल्यासोबत ते आहेत. आपण त्यांच्याकडून याबाबत जा-, जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल, एकंदरीत हा प्रकार कधीचा आहे आणि, अ, हा कधीच घटना घडली होती आणि नक्की तुमचं प्रकरण काय होतं?
हे प्रकरण सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी घडलं होतं. तर मी आमच्या स आदिवासी जमी जमिनीबाबत ती आता सध्या इथं रस्ता चालू आहे हा, ते बेकायदेशीर आमच्या न टा जमिनीवर टाकलं टाकण्यात आलं होतं. त्याबाबत मी त आमच्या सुनावण्या चालू होत्या. त्या सुनावणीबाबत मी अमित पुरी साहेब यांना सुनावणी दरम्यान मी भेटायला गेलो होतो. तर तेव्हा गेलो तर त्यांनी माझ्यासमोर आरेरावीची भाषा केली. तर ती पोस्ट सतरा तीन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये असल्यामुळं त्यानंतर पुन्हा मी आमच्या संघटनेचे पत्र जे आमच्या आदिवासी जमिनीबाबत संपूर्ण तालुक्यामध्ये शासन परिपत्रक दोन हजार बारानुसार कारवाई करण्यासाठी गेलो होतो. तर तिथेसुद्धा अनारे साहेब यांनी माझ्याबरोबर आदिवासी असल्यामुळेच आदिवासी भाषा केली. त्यामुळं मी एफ बीला फेसबुकला पोस्ट टाकली आणि पोस्ट टाकल्यानंतर मला खाली कमेंट यायला लागल्या का तू तहसीलदार अमित पुरी यांच्याकडे जा आणि तू त्यांना तक्रार दे. पण त्यानंतर त्यानंतर मी त्यानंतर तहसीलदार अमित पुरी साहेब यांनी पण माझी अशी प्रतारणा केल्यामुळे मी त्यांचीसुद्धा पोस्ट टाकली आणि ती पोस्ट व्हायरल झाली. तरी पण मला आमच्या शासन परिपत्रक आणि आमच्या आदिवासी जमिनीबाबत आणि त्यानुसार का तात तात्काळ कारवाई करावी. तसेच गो आशा गोविंद दलाल वर्सेस मा महेश जनार्दन कोते या जमिनीबाबत पाच महिने सुनावणीसुद्धा झाली नाही. तरीही तसेच या र रस्त्याच्या बाजूला नगर परिषदेने जो खड्डा खणला आहे, खोदला खोदण्यात आला आहे, त्यामध्ये कोणाचा जीवसुद्धा जाऊ शकतो. याला कोण जबाबदार असणार आहे? नाही.
एकंदरीत आपण या तहसीलदारांकडे कधीपासून जात आहेत आणि कधीपासून या तुमच्या सुनावण्या प्रलंबित आहेत?
त तहसीलदारकडे तहसील तहसीलदार साहेबांकडे सात सहा दोन हजार चोवीसपासून माझी सुनावणी चालू होती. एक आणि एक सुनावणी सध्या हायकोर्टला गेली आहे. तर ती आणि दुसरी सुनावणी आता आशा गोविंद दलाल यांची पाच अकरा चार दोन हजार चोवीसला सुनावणी बंद करण्यात आली आणि तिचा अजूनसुद्धा निर्णय देण्यात आला नाही. आणि खोदकामची सुनावणी आमची सुनावणी सात चार दोन हजार चोवीसपासून सुनावणी चालू आहे. म्हणजे आता एक वर्ष होऊनसुद्धा तर अमित पुरी साहेब निर्णय देत नाही. ही मोठी शोकांत शोकांतिका आहे. आणि माझ्यासारख्या शिक्षित आदिवासी बांधवांना ही वेळ येते तर मा जे अशिक्षित माझे आदिवासी बांधव आहेत त्यांच्यावरती किती अन्याय होत असेल, आम्हाला न्याय मिळावा हीच अपेक्षा.
एकंदरीत त्या व्हिडिओमध्ये असं दिसतंय की तहसीलदार तुम्हाला सांगतात तुम्हाला दोन वाजताची वेळ दिली होती, तीन वाजले होते. नक्की हे प्रकरण काय होतं, कधी किती वाजता बोलवलं?
तहसीलदार आता आमच्या सुनावण्या चालू आहेत. आता कधी कधी अकराची टायमिंग असते, कधी दोनची टायमिंग असते, कधी तीनची टायमिंग असते. आणि दोन सुनावण्या चालू होत्या. कदाचित दोन वाजता जरी असेल तर यांच्या कधी सुनावणी वेळेवर झालीच नाही. एक सु एक सुद्धा सुनावणी वेळेवर होत नाही. आणि या सुनावणीला पाच पाच सात सात पाच पण वाजतात कधी कधी. आमच्या आदिवासी जमिनीच्या आर टी एस सुनावणी आणि बाकीच्या काही गोष्टी झाल्यानंतर आमच्या दोन सुनावणी होतात. एक बदलापूरची एक सुनावणी चालू आहे आणि एक माझी सुनावणी चालू आहे दोन जमिनीच्या. यांच्या सुनावणी वेळेवर कधी होतच नाही. आम्ही जर गेलो होतो तरी पण त्यांनी मग आरेरावीची भाषा करायला नव्हती पाहिजे. आदिवासी बांधव असल्यामुळेच माझ्यावरती अन्याय होत आहे आणि जाणीवपूर्वक केलं जाते.
आता आपली यापुढे मागणी काय असणार आहे आणि काय आपलं एकंदरीत म्हणणं आहे?
माझी मागणी अशी आहे की तहसीलदार आणि नायब तहसीलदार नाय तहसीलदार अमित पुरी साहेब, नायब तहसीलदार अनारे साहेब, दीपक अनारे साहेब यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी आणि आम्हाला योग्य तो न्याय देण्यात यावा, हीच आमची मागणी आहे.
तर एकंदरीतच हा जो व्हिडिओ व्हायरल होतोय हा सतरा मार्चचा असल्याचं त्यांनी सांगितलं आहे आणि आता दहा तारखेला त्यांनी नायब तहसीलदारांकडे याबाबत पाठपुरावा करण्यासाठी गेले असता त्यांनी देखील त्यांच्याशी उद्धटपणे बोलले असा त्यांचा आरोप आहे. आणि त्यानंतर काही सोशल मीडियातून त्यांना कमेंट आल्या की तुम्ही तहसीलदारांकडे नायब तहसीलदारांची तक्रार करा, मात्र ना तहसीलदारांनीच आधी माझी प्रतारणा केली असल्याचा असा त्यांचा आरोप आहे. त्यामुळे आता या तहसीलदार आणि नायब तहसीलदार अशा दोघांवरही कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे.
तर हे प्रकरण सहा महिने जुने असून सुनावणीवेळी दोन वाजता गैरहजर असलेले कोते तीन नंतर आले होते. तसेच त्यांनी त्यावेळी अरेरावीची भाषा केली, मात्र त्यानंतरच्या सुनावणीला ते नियमित हजर राहिले. तेव्हापासून आतापर्यंत त्यांनी कधीही तोंडी अथवा लेखी तक्रार दिली नाही. सहा महिन्यानंतर हा व्हिडिओ व्हायरल करण्यात आला असून सर्व आरोप पूर्वग्रहदूषित आहेत असे स्पष्टीकरण तहसीलदार अमित पुरी यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिले आहे.
दर्शन सोनवणे, NavaRashtra, अंबरनाथ.